Hi guys, hi guys बोल. Hi guys, welcome to my channel Nitin's Nitu daily vlog.
Welcome welcome नाही.
थोडंसं फंबल थोडंसं फंबल झालेलं आहे, पण ॲडजस्ट करून घ्या. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नितीनची नितू डेली व्लॉग. आजपासून हे चॅनल मी हँडल करणार आहे आणि माझेच व्हिडिओ रोज रोज येणार आहेत, कारण की मी विकत घेतलं चॅनल यांच्याकडनं.
हो हो.
सरप्राईज सरप्राईज, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बाबू, इथे मुंबईची रानू बोल.
Brano
बघितली का रानू? हे बघा रानू, हाय कर. सो आमची बहिणाबाई आम्हाला भेटायला आलेली आहे. आणि दुसरं सरप्राईज म्हणजे मी पण काय पनवेलला नाही, आम्ही तालोजाला नाही, आम्ही हो कल्याणला मम्मीच्या घरी, कारण की मी आता कल्याणला शिफ्ट झाली आहे.
कल्याणला साखर टाकली आहे. माझं पोरगं पेन ना दूध.
मॉम मॉम आमची चालली आहे.
आज का मी इकडे आली आहे त्याला एक कारण आहे.
मला सुसू आली आहे.
कारण म्हणजे मला ना अजिबात आवडलेलं नाही, पण आता काय करणार, मम्मीची इच्छा. हाट.
मागून जो आवाज आला असेल ना तो इग्नोर करा. हा,
हा बेटा,
अरे मूर्ख व्लॉग करते ना
हा माहिती आहे मला. ही माझी मॉम. हे कोण नेऊन ठेवणार आहे? खाली आहे माझा लेक जो आडवा पडलाय.
बेबी, हाय कर.
अरे मला नको.
बघितलं, हे असली आमची लेकर आहे, एक इथून तिथून सगळी सारखी आहे. तर या टी टाइम झालाय, माझं तोंड पण अर्धच कापले जाते.
भेटूया थोड्या वेळात, काहीतरी स्पेशल करणार आहे मम्मी जेवायला. नाही, मम्मी मम्मीकडे आलोय, पण मम्मी नाही, अक्काच करणार आहे. अक्का म्हणजे नितू.
मी नाही करणार, मी आली आहे ना, ह्या दोघी करणार आणि ह्या दोघींना मी स्वयंपाकाला लावणार.
चला भेटूया थोड्या वेळात.
ओके,
हो चटणी.
बाय.
बेबी हे घे, पप्पी दे पहिले. I love you बोल,
इमोश emotional blackmail.
I love you,
बोल Mamma I love you.
Mama. I love you.
Pure meaning.
उम्मी दे.
You know, hey, lollipop.
हे हे नाही, नंतर हे बघ, वाव मँगो.
Hey, lollipop.
या आम्रपाली आंबे खायला. नवीन आहे ना नाव, नाव नवीन आहे ना,
मम्मी कोय खाती.
हा थांब, देतो थांब.
मस्त आहे.
बेबी तू काय खातो? काय खातो?
Lollipop.
कुठे आहे?
Lollipop.
दाखव मला लॉलीपॉप, दाखव कुठे लॉली. हे काय लावलं तू कपाळाला?
बाबूनी सगळ्यांना टिक्के टिक्का लावला.
हम्म?
माझ्या पोरांनी सगळ्यांच्या डोक्यावर लावल्या टिकल्या. बघितलं इथे स्वतःच्या, त्याच्या मम्मीच्या, माझ्या पप्पांच्या. गरम गरम भजी तू खा ग बालमा. आमच्याकडे आज मस्त बेत आहे आमरसाचा. नाही, गावी याला काय बोलतात, रसाळीचा बेत आहे, रसाळी. आमच्याकडे आता भजी पा चालू आहे, इकडे चपात्या चालू आहे. मैना आमची चपात्या करते.
लहान असून मी चपात्या करते.
आणि मोठे लोक
काय करत नाही.
टाइमपास करताय. काय बोलावं, मी तर काय बोलतच नाही.
चपाती फुगली माझी.
कधीच्या नव्वद आज.
फुगते काय आज.
पप्पाला पाहिजे थोडीशी. हा,
हे हेच नको घेऊ सगळं, कुरड्या तळताना घे.
काय झालं पप्पा?
गाईज, ह्या आहेत सांडया.
कुरडया. अरे सॉरी, सांडे.
सांडया म्हणजे काय, ह्या ज्वारीच्या ज्वारीच्या आहेत, त्यामुळे याला बोलतात गावी सांडया बोलतात.
त्या सांडतात म्हणून त्या सांडया आहेत.
हिचं काही पण ऐकू नका.
नाही ग, त्या त्या सांडतात म्हणून त्या सांडया आहेत.
अगं फ्लॅश चालू कर, नाही तर अंधार अंधार दिसेल.
मी अख्ख्या गावाच्या चपात्या करते इतक्या वेळाच्या.
गावाच्या नाही, पाच लोकांच्या चपात्या करते.
किती वेळ झाला मी चपात्या लाटते.
घामाघूम होऊन.
हो, मला खूप घाम येतो. You know, मी खूप स्वच्छ आहे ऍक्च्युली. मला खूप दोन तीन टाइम आंघोळ करायची सवय आहे.
शी शी
आ? अगं दोन तीन दिवसातून एकदा असं म्हण.
शी.
नो वे प्लीज बाबू.
Yes baby.
आम्ही का आलोय माहितीये का इकडे?
रडू.
सासरलाही मम्मी निघाली, लेकींची लाडकी घेऊन ती भांडे निघाली.
काय घेऊन?
भांडे. संसार.
थांब, मी मम्मीला बोलवते, थांब.
बस जरा बस.
थोडे ना खातो.
नाही
तुला पण देऊ ना?
नाही, मला फक्त भाजी दी आणि चपाती.
हाय बेटी.
Hi baby.
आमरस नको
काय देऊ?
पाहिजे
तुम्ही आता इथपर्यंत व्लॉग पाहताय म्हणजे आता तुम्हाला काही गोष्टी सांगतो. म्हणजे व्लॉगची सुरुवात मी केली. आम्ही तिघीजणी एका ठिकाणी आहोत आज.
हे नाही का खात नाही तुझी.
मम्मीकडे आहेत. तर त्याला असं रिझन आहे थोडंसं. आमचे मम्मी पप्पा थोडंसं म्हणजे खूप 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 मोठं आहे एवढं.
थोडंसं खूप मोठं आहे.
आभाळ कोसळलं इतकं आमच्यावर.
आमचे मम्मी पप्पा गावी शिफ्ट होत आहेत कायमचे.
रामू असेल तर बोलतो.
नाईटला आमचे मम्मी पप्पा गावी शिफ्ट होत आहेत. मला एकटीला इथे कल्याणमध्ये सोडून. त्यामुळे आम्ही इथे आहोत तिघीजणी सोबत. शेवटचा सोब म्हणजे कल्याणमध्ये शेवटचा डिनर सोबत घेताना.
ठेवतो का?
शेवटचा कसा का? या घरातला, या घरातला.
कल्याणमध्ये या घरातला, कल्याणमध्ये बोलली ना, कल्याणमध्ये या घरातला शेवटचा डिनर.
हा.
आणि मी त्यांना उद्या जेवण देणार असं.
नाही, मी असं काही बोलत नाही. तर भेटूया, जेवण करूया आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळाने परत.
Hey guys, welcome back to my new blog. Actually हा ब्लॉग कालपासून चालू आहे. काल रात्री मी काय व्हिडिओला एंड केलाच नव्हता, कारण जेव्हा मी आमची जेवणं वगैरे झाले, जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी निघाली. एक नऊ दहा वाजले होते मला, साडेनऊ पावणे दहा झाले आणि निघालो तेव्हा सगळे इमोशनल झाले, कारण आता मम्मी पप्पा, तुम्हाला अगोदरच सांगितलं की मम्मी पप्पा जाणार आहेत गावी, पूर्ण ते गावाला शिफ्ट होणार आहेत आता. आता काय कल्याणला जा म्हणजे कल्याणला राहणारच नाही, शिफ्ट होणार तर काही संबंधच येत नाही. त्यामुळे सगळे इमोशनल झाले निघताना. मग तिथे काय शूट घेता नाही आलं. आणि त्यानंतर घरी येता येता मला साडे अकरा बारा वाजले होते, तेव्हा पण मला काय शूट घ्यायला जमलं नाही. म्हटलं राहू द्या, आता सकाळीच व्हिडिओचा आपण एंड करूया. तर बस एवढं सांगायचं होतं की आता मम्मी पप्पा गावी शिफ्ट होत आहेत. आता याच्यानंतर माहेरपणाला जायचं असेल तर डायरेक्ट आम्हाला गावीच जावं लागणार. ते पण आता गावी मग सा प कल्याणला होते तर कसं सारखं सारखं जाता येत होतं, कधी पण उठून म्हणजे कधीही जाता येत होतं गावाला, कल्याणला. पण आता गावी म्हटल्यावर कसं ना, डायरेक्ट शनिवार शनिवार रविवारी पण नाही, डायरेक्ट दिवाळी आणि उन्हाळा, कारण गावी गाव पण जवळ नाही ना आमचं, सात आठ तास लागतात जायला.
विचार पण नाही करवत आहे मला ॲक्च्युली आता. पण आता करणार काय ना, गावी शेती आहे, सगळी कामं आहेत आणि पप्पा पण आता रिटायर झालेत, तर ठीक आहे, त्यांनी डिसिजन घेतलं आहे तर आपण काही बोलू नाही शकत त्याच्यामध्ये. चला, व्हिडिओला एंड करते. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.